आज आपण गणपती बाप्पाची शास्त्रशुद्ध पद्धतीने घरच्या घरी कशी पूजा करायची ती पाहूया. दोन्ही साईडनं काय केलेले आहे, समया लावून ठेवलेल्या आहेत. कलश मांडलेला आहे. पाच प्रकारची फळं घेतलेली आहे. पूजेचे साहित्य घेतलेलं आहे. कापूर, हळदी, कुंकू, गुलाल, अष्टगंध, नंतर फुलं, लाल फुलं गणपतीला आवडते जास्वंदीची ती फुलं, आगाडा, हराळी, धूप, नंतर पान सुपारी, खारी खोबरं, नंतर उदबत्त्या पण अशा चार लावलेल्या आहेत. त्यानंतर पाणी आपल्याला पंचामृत, दूध दहीचं पंचामृत, पेढ्याचा नैवेद्य, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, नंतर गणपतीच्या आवडीचे मोदक. गणपती बाप्पा आले की दारात गणपती बाप्पाचीच पूजा करायची आणि नंतर इथं स्थापना करायची. आणि पूजा करायचं देव देवानी प्रीतार्थ यथा आजानेने यथामीनुसार द्रव्ये षडोपचार पूजा करणीय असं म्हणून आपल्याला पाणी सोडून द्यायचे आणि त्यानंतर कलश कलशाची पूजा करायची आहे. हा आपला कलश आहे, त्याला हळदी कुंकू व्हायचा आहे. त्यानंतर शंख, घंटा आणि दिव्याची पण काय करायची पूजा करायची आहे. दिव्याची आपण पूजा करूया. तर फुलांनी सुद्धा पाणी घातलं तर चालते, थोडंसं पाणी आपण घालून अर्ध्य समर्पयामी म्हणून गंध, अक्षदा आणि फुल घालून पाणी देवाला व्हायचं आहे. हे गंध, हळद, कुंकू, गंध, चंदन काय असेल ते आपल्याला काय करायचंय, लावायचं आहे. लाल, अष्टगंध, चंदन, सर्व सिद्धिविनायक नमः. ऋतुकाल नव पुष्प समर्पयामी. देवाला सुवासिक फुले, ध्रुवा, पत्री इत्यादी काय करायचे त्या व्हायच्या आहेत. देवाच्या आवडीच्या हे पण व्हायचं आहे. दर्शनामी श्री सिद्धिविनायक नमः. देवाला काय करायचंय आपल्याला उदबत्तीनं ओवाळायचं आहे. निरंजनमध्ये धूप, दोन आरती अशा छान आणि हळदी कुंकू सुद्धा निरंजन ताटात काय करायचं ठेवायचं. पाहिजे. विनायक नमः. नैवेद्य समर्पयामी. देवाला गूळ, खोबरे, पाणी फिरून ह्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. सुपारी, हळकुंड मोदकाचा काय करायचंय नैवेद्य दाखवायचा आहे. काढून त्याच्यावर हळदी कुंकू वाहून हे ताट आपल्याला काय करायचंय ठेवायचं आहे. देवापुढे अशी पाच प्रकारची फळे पण ठेवाला, दक्षिणा पण ठेवायचा. गणपती बाप्पाची आरती सुद्धा करायची आहे. वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्री सिद्धिविनायक काल नमः. मंत्रपुष्प समर्पयामी. देवावर काय करायचं, अक्षदा आणि फुले आणि हळदी कुंकू व्हायचं. गंध, पत्र, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य, फळ, तांबूल, दक्षिणा, प्रदक्षिणा, अनया, पूजा श्री सिद्धिविनायक प्रीतम मम.